प्रसिद्ध कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ आहे देशातली नंबर एक ची मराठी वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला भेट द्यायला विसरू नका.
नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. कोकणात तापमानाचा पारा चांगलाच वाढलाय. आजही अनेक भागात उष्ण आणि दमट हवामान होतं. आज सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये Santacruz येथे अडतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर देशात सर्वाधिक तापमान एकोणचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस केरळमधील Kannur येथे नोंदलं गेलं. आजपासून राज्याच्या कमाल तापमानात चढउतार होण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उत्तर भारतातही थंडीचा कडाका कमी होऊन कमाल तापमानाचा पारा वाढतोय. आज हरियाणातील नहान येथे देशातील सर्वात कमी अकरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. म्हणजेच उत्तर भारतातील किमान तापमानात वाढ होते आहे. तसंच कमाल तापमानाचा पाराही वाढतोय. आज केरळमधील Kannur येथे सर्वाधिक एकोणचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. देशाच्या अनेक भागात तापमान सदतीस अंशाच्या पुढे गेलंय. राज्यातही किमान तापमानात वाढ झाली आहे. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात राज्यातील निचांकी तेरा पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमान नोंदलं गेलं. तर कमाल तापमानाचा पारा अनेक ठिकाणी छत्तीस अंशाच्या पुढे गेलाय. उन्हाचा चटका वाढल्यानं दुपारच्या वेळी घराबाहेर पडणं अशक्य होतंय. राज्याच्या किमान तापमानात वाढ होऊ लागली आहे. डहाणू, जळगाव, मालेगाव, Santacruz, सांगली, रत्नागिरी आणि सोलापूर जिल्ह्यात तापमानानं छत्तीस अंशाची पातळी पार केली आहे. राज्यातील तापमानात चढउतार कायम राहतील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी चार वाजता आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.